नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी Staff nurse किंवा नर्स मिडवाईफ जे पद आहे या पदासाठी किंवा त्या लेखी परीक्षेमध्ये येणारी अशी संभाव्य परीक्षेत रिपीट होणारी तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत, अगदी विश्लेषणासहित. आणि खूप सारे विद्यार्थी कमेंट करत आहेत की नॉन टेक्निकल सिलेबसबद्दल काय आहे, तर नॉन टेक्निकल तुम्हाला जवळपास ऐंशी गुणासाठी आहे, त्यावर जास्तीत जास्त भर द्या. तसेच सगळ्या विषयावर सुद्धा भर असू द्या. चार वेगवेगळे सब्जेक्ट आहेत आणि हा एकच सब्जेक्ट असा आहे तांत्रिकचा, म्हणून याला एकशे वीस गुण आहेत. त्यामुळे यावर जेवढे जास्त आपले विश्लेषण होईल तेवढं महत्त्वाचं होईल. तर पाहूयात पहिला प्रश्न काय आहे, मानवाला कोणत्या दृष्टीदोषामुळे कायमस्वरूपी अंधत्व येते? हे जे आहे काय ग्लुकोमा नावाचं जे काही अंधत्व प्रकार आहे, कोणता पर्याय नंबर क, ग्लुकोमा नावाचा जो अंधत्व प्रकार आहे किंवा हा जो आहे दृष्टीदोष, तर कायमस्वरूपी व्यक्तीला अंधत्व येत असतं. हे नोट डाऊन करून घ्या. दुसरे कन्सेप्ट आपण बघूया, कलर ब्लाइंड, प्रेसबायोपिया, कॅरेक्टर, हे सगळे रोगाचे प्रकार आहेत. कलर ब्लाइंडमध्ये चार वेगवेगळे कलर त्याच्यामध्ये गल्लत होते, लाल आहे, हिरवा आहे, ब्ल्यू आहे आणि शेवटी येलो. याच्यामध्ये रेड कलरचा कोणाला दृष्टीदोष असतो तर त्याला त्याचा जो काही प्रकार आहे त्याला काय म्हणून ओळखलं जातं, तर त्याला प्रोटोनेटिया नावाचा दोष म्हटलं जातं. त्यानंतर ग्रीनच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर ग्रीनला ट्युटोरोपिया म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर ब्ल्यूच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर त्याला ट्रीटेरेपिया म्हणून ओळखलं जातं. हे सगळं काय आहे, दृष्टीदोषाचे प्रकार आहेत. फक्त दृष्टीदोष म्हणजे काय तेवढं लक्षात ठेवू नका, जे काही महत्त्वाचे असतील ते सगळे पॉईंट काय करा, रिकव्हर करा. त्यावर औषध कोणतं वापरलं जातं, त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही डोळ्याची इन्फॉर्मेशन आहे ते कॉमन कॉमन करत राहा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी जॉब करायचा आहे. असं नाही आहे की या ठिकाणी तुम्हाला एक ऑफिस वर्क असेल, तुम्हाला पूर्णतः काय हॉस्पिटलचंच वर्क करावं लागणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गरोदर मातेचे एच बी प्रमाण नऊ ग्रॅम असेल तर त्या मातेला गरोदरपणात एकूण किती गोळ्या दिल्या जातात? तर सर्वसाधारण जे काय आहे बघा, एच बीचं प्रमाण असतं गरोदर मातेचं किती, जवळपास बारा ते सोळा ग्रॅम एवढं जे आहे सर्वसाधारण ते असतं आणि असणं आवश्यक आहे. जर त्याच्यापेक्षा कमी असेल तर जवळपास त्या गरोदर मातेला तीनशे साठ गोळ्या या ठिकाणी काय द्यावे लागतील. हे सगळं काय करा, नोट डाऊन करत चाला. आणि अजून जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, डेली म्हणजे दररोजची जी मात्रा आहे गरोदर मातेला जवळपास सत्तावीस M G milligram per day जे आहे ते काय लोहयुक्त गोळ्या त्या ठिकाणी दिल्या जातात. लोहयुक्त गोळ्याबद्दल बोलतोय मी, नोट डाऊन करून घ्या. परत अजून जर पाहायला गेलं तर जो काही तुमचा नर्सिंग दिवस आहे, नर्सिंग डे म्हणतो आपण त्याला, तो कधी साजरा केला जातो तर तो बारा मेला साजरा केला जातो. हे सुद्धा काय लिहून ठेवा. परत जागतिक स्तनपान आठवडा जो आहे तो एक ते सात ऑगस्टपर्यंत साजरा करतात. हे काही महत्त्वाचे दिवस आहे, हे सुद्धा तुम्हाला काय माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश हा घटक फुफ्फुस आजार होण्यास कारणीभूत ठरतो. तर कोणता घटक आहे बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे आहे. Nitrogen oxide, sulphur dioxide, hydrogen peroxide यापैकी नाही. तर कोणता घटक फुफ्फुस आजार होण्यास कारणीभूत असतो? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील बघा पर्याय नंबर अ, नायट्रोजन ऑक्साईड नावाचा जो काही घटक आहे तो फुफ्फुसाचे आजार होण्यासाठी एक मुख्यत्वे करून काय कारणीभूत त्या ठिकाणी ठरत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गर्भधारणेच्या सदोतीस ते चाळीस आठवड्यात सामान्यतः गर्भाची हृदयगती किती असते? तर ही जी गती असते ती जवळपास एकशे वीस ते एकशे साठ मिनिट, पर्याय नंबर ब, प्रति मिनिट एवढीच असते. बाळाचे जे काही आदर्श वजन असतं ते जवळपास किती, दोन किलो पाचशे ग्रॅम. किती असतं? मग दोन किलो पाचशे ग्रॅम म्हणण्यापेक्षा अडीच किलो म्हणू आपण. हा अडीच किलोच्या जवळपास जे काही असतं ते बाळाचं आदर्श वजन मानलं जातं. त्यानंतर गर्भधारणेच्या परिपूर्ण कालावधीमध्ये जवळपास एका गरोदर मातेचं जे वजन असतं त्यामध्ये सात किलोची भर त्याच्यामध्ये होत असते, हे लक्षात असू द्या. त्यानंतर एच बीचं प्रमाण, ऑक्सिजनच्या गोळ्या ज्या काही याची मात्रा किती लागते हे सगळं आपण पुढं पाहूयात. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती पेशी यकृतातील जीवाणू, विषाणू व टाकाऊ पदार्थ काढून टाकते? जीवाणू आणि विषाणू हे जे आहेत म्हणजे टाकाऊ पदार्थ कशातले, तर यकृतामधले काढून टाकण्याचं काम कोण करतं? कुफर पेशी करतात. कोणत्या पेशी करतात? कुफर पेशी. कुफर नावाच्या ज्या पेशी आहेत यकृतामध्ये, ज्या काही रक्तपेशी आहेत यकृतामध्ये, यांचं काम कचरा काढून टाकणे ते तर आहेच, त्याचसोबत रक्ताचं शुद्धीकरण करणं हे सुद्धा आहे आणि त्यासोबत ज्या काही रोगप्रतिकारक शक्ती असते ना त्याला सुद्धा वाढविण्याचं काम या पेशी करत असतात. लक्षात असू द्या. राहिला प्रश्न, लँगरहॅन्स नावाच्या ज्या पेशी असतात त्या आपल्या त्वचेतील जो काही रोगप्रतिकार शक्ती असते ती मेंटेन करण्याचं काम त्या लँगरहॅन्स नावाच्या पेशी करत असतात.
त्यानंतर एपेंडिमल नावाच्या ज्या पेशी आहेत त्या मेंदूमधील द्रव असतो ना, त्यामध्ये या पेशी उपलब्ध असतात. सेरेब्रोस्पायनल नावाच्या फ्लुइडची त्या काय करतात, निर्मिती करत असतात. लिहून ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहेत. मायक्रोग्लियल नावाच्या ज्या काही पेशी असतात, सिंपल सांगायचं झालं तर जो मेंदू आहे, मज्जासंस्था असतात, यांच्यामध्ये त्या उपलब्ध असतात. लक्षात असू द्या. आणि सोपं सांगायला गेलं तर मेंदूतील जो काही कचरा आहे ते बाहेर टाकण्याचं काम ह्या पेशी करत असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कर्करोग वेदना दूर करण्यासाठी कोणतं औषध वापरलं जातं? तर कॉमन कॉमन सांगितलं तर हे जे मार्फिन आहे, मार्फिन नावाचं जे औषध आहे ते कर्करोग वेदना दूर होण्यासाठी वापरलं जातं. त्यासोबत अजून वेगवेगळे आहेत बघा. जर याच्यामध्ये पाहायला गेलं तर ऑक्सिकोडेन नावाचं सुद्धा यूज केलं जातं. त्यासोबत ऑक्सिमॉर्फोन, मार्फोन आणि मार्फिन तेच आहे, ते त्याच नावाचं वापरलं जातं. त्यानंतर ट्रायमाडोल आहे, ज्या कोणत्या व्यक्तीला गंभीर जखम झालेली असेल, गंभीर जखम, त्याच्यामधून वेदना कमी व्हाव्यात आणि ती रिकवर व्हावी त्यासाठी एक प्रकारचे औषध वापरलं जातं. राहिला प्रश्न ॲस्पिरिन नावाचं जे काय आहे ते तुमचं एक नॉर्मल आहे डोकेदुखीसाठी. त्यानंतर तुमचे दात वगैरे दुखत असेल तर त्यासाठी काय हे औषध यूज केलं जातं. तर लक्षात असू द्या, जेवढे काही विद्यार्थी व्हिडिओ पाहत असतील किंवा आपण आपल्या चॅनलवर नवीन असेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी एक वेळेस काय करा, growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. पुढचा प्रश्न आपण बघूया. मेंदूमध्ये श्वसन नियंत्रण कोणत्या ठिकाणी होतं? मेंदूमध्ये श्वसन नियंत्रण कोणत्या ठिकाणी होतं? तर बघा, मेंदूमध्ये श्वसन नियंत्रण हे पोन्स नावाचं जे पोन्स जो काही भाग आहे त्याच्यामध्ये श्वसन नियंत्रण होतं. त्यानंतर बाकीचे कन्सेप्ट आपण पाहूया. आपल्या मानवी शरीराचे जे काही तापमान मेंटेन करण्याचं काम हे काय ही थॅल्मस ग्रंथी करते. त्यानंतर सेरेब्रम हे सांगितलं प्रमस्तिष्क आहे म्हणून याचं कार्य काय आहे ते पाहून घ्या. आता राहिला हायपोथॅल्मस. हे हायपोथॅल्मस आणि थॅल्मस हा घटक वेगवेगळा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते रोग हे संसर्गजन्य आहेत जे अन्न आणि पाण्यातून पसरले जातात? बघा, तर जो हा कोणता टायफॉइड आणि कॉलरा, पर्याय नंबर ब, हे जे दोन रोग आहेत ना हे संसर्गजन्य आहेत जे अन्न आणि पाण्यातून पसरले जातात. टायफॉइड नावाचा जो काही रोग आहे हा साल्मोनेला टायफी या नावाच्या विषाणू याच्यामुळे होतो, म्हणजे बॅक्टेरिया आहे हा. आणि राहिला प्रश्न कॉलरा, कॉलरा हा विब्रिओ कॉलरा याच्यापासून होतो, सगळ्यांना माहीत असेल. परत रेबीज जे आहे हे कुत्रा वगैरे चावल्यामुळे होतो. त्यानंतर टी बी मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्लोसिस याच्यामुळे हा होणारा एक प्रकारचा रोग आहे, त्याला क्षयरोग या नावाने सुद्धा ओळखलं जातं.
हे सगळं डिटेलमध्ये करा. यावर देण्यात येणाऱ्या लसी, त्या लसीचा शोध कोणी लावला, या वॅक्सिनेशनवर सुद्धा प्रश्न पडतात. म्हणून हे सगळं काय करा, करत चला. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात डिस्ट्रिक्ट मेंटल हेल्थ प्रोग्राम कधी सुरू करण्यात आला? म्हणजेच ज्याला आपण काय म्हणायचं, district mental health programme B M H P नावाचा जो आहे तो प्रोग्राम कधी सुरू करण्यात आला? पर्याय तुमच्यासमोर दिलेले एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे ब्याऐंशी. तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर क, एकोणीसशे शहाण्णवमध्ये. आणि अजून एक प्रोग्राम करण्यात आला होता काय, एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. हा एक काय महत्त्वाचा प्रोग्राम होता, कोणता? राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम. लक्षात असू द्या, राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम हा कधी चालू करण्यात आला होता? एकोणीसशे ब्याऐंशीला. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला उपयोगी पडेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गर्भवती महिलेला मॅग्नेशियम सल्फेट हे जे औषध आहे डायडॅश टाळण्यासाठी दिलं जातं. तर गर्भवती महिलेला जे मॅग्नेशियम सल्फेट हे औषध आहे ते त्या महिलेला जे गर्भवती अवस्थेमध्ये झटके येऊ नये यासाठी दिलं जातं. आणि लक्षात असू द्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, जी पी कॅल्पिनिया नावाची जी स्टेज असते प्रसूतीच्या अगोदर, त्या स्टेजमध्ये हे औषध दिलं जातं. तसंच मुदतपूर्व प्रसूती होऊ नये म्हणून सुद्धा हे मॅग्नेशियम सल्फेट नावाचं औषध दिलं जातं. त्यासोबत जे काही बाळ असतं ना, त्या बाळाच्या मेंदूचं संरक्षण व्हावं म्हणून सुद्धा हे काय मॅग्नेशियम सल्फेट नावाचं औषध दिलं जातं. हे सगळं लिहून घेत चला. आता पहा, ऑप्शन नंबर एक हे जे आहे उच्च रक्तदाब, याच्यासाठी जो आहे तो तुम्हाला काय टेनिव्हिल नावाची एक टॅबलेट किंवा एक प्रकारची औषधी या ठिकाणी दिली जाते. त्यासोबत स्ट्रील नावाची सुद्धा आहे, ती सुद्धा दिली जाते, लक्षात ठेवा. त्यानंतर हे जे रक्तस्राव आहे हे सर्वांना माहीतच आहे की मूळव्याध वगैरे काही झाला असेल तर रक्तस्राव होत असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर याला चांगला प्रतिसाद द्या. त्यानंतर जर प्रतिसाद चांगला भेटला तर आपण काय पुढील महत्त्वाचे नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन संदर्भात दुसरा इम्पॉर्टंट सिरीज घेऊन येऊ. जर तुमचा प्रतिसाद याला चांगला भेटला असेल तर महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे कोणी एन एम बंधू भगिनी असतील, जी एन एम केलेल्या असतील त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा.
खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. ज्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेचा फॉर्म भरला आहे त्यांना पण व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या प्रश्नाच्या उत्तराचा फायदा होऊ शकतो. असेच व्हिडिओ आपण अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा, तसेच अपडेट आपल्या चॅनलला येत असतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.